नमस्कार लोणीकर साहेब, काय वक्तव्य करतात ना तुम्ही. तुम्हाला स्टेज भेटलं म्हणजे तुमच्या तोंडातून घाणच पडायला सुरुवात होती. नाही दुसरं काय तुम्हाला सुचतच नाही, नुसतं स्टेज भेटलं की घाण करा घाण करायलाच सुरुवात करायची. अहो तुम्ही जे सहा हजार देतात ना तेवढ्यामध्ये सगळं चालू आहे. शेतकऱ्याला दुसरं पैसाच नाही ना. शेतकऱ्याकडे पैसा फक्त आणि फक्त तुमचं सहा हजारचं येतो आणि त्या सहा हजारमध्येच तो वर्ष काढतो, तो फवारणी करतो, शेती करतो, सगळ्या गोष्टी सहा हजारमध्येच करतो. त्याला दुसरा एक रुपया कोणता दोन्ही देत नाही दुसरा, तो दुसरा कमवत नाही, तो मोलमजुरी करत नाही, तो कोणा शेतात राबत नाही, काही नाही काही नाही काही नाही. फक्त आणि फक्त तुमच्या सहा हजारवर तोच जगतो आणि तुमचे सहा हजार आले तो खुश होतो. त्याला माहिती आहे की या सहा हजारवर आपलं सगळं काही, आणि त्याच्यामुळेच त्यांनी तुम्हाला मतदान केलं. अहो काय तुमच्या तोंडातून घाण निघते बाहेर, निदान ते तर विचार करत जा. सहा हजारमध्ये अरे तुमचे सहा हजार कुठं जातात हे पण कळत नाही. आणि ते सहा हजार ज्यावेळेस देतात ते त्याच्या अगोदर ते एवढे वायदे करतात, त्याचं काय? हां, निवडणूक नि जिंकायच्या अगोदर सांगतात की वीज बिल माफ करू. कोणतं वीज बिल माफ करता तुम्ही? अहो वर्ष होऊन होत येईल आता, आणखी वीज बिल माफ नाही आहे तुमचं. करताना तर असे वायदे करतात की जणू काय तुम्ही ते केल्याशिवाय राहणारच नाहीत, पण ज्यावेळेस निवडून येतात त्यावेळेस त्याच्याकडे पाहत पण नाहीत. अहो काय काय वायदे केले ते तुमच्या बी जे पी सरकारने, काय काय केलेलं आहे आतापर्यंत? अहो बी जे पीचे आत्तापर्यंत जेवढे लोक निवडून आले त्यामुळे त्यांना असा असा आता त्यांचा आविर्भाव झाला की आता आपल्याला पाच वर्षे कोणी हलवू शकत नाही. अहो अशा आविर्भावात राहू नका. अहो लोणीकर साहेब, तुमच्या सहा हजारमध्ये काहीच होत नाही. तुम्ही सहा हजार जर देतात ना ते कुठे जातात हे पण कळत नाही. अहो एक फवारणी करायचं म्हटलं तर दहा हजार रुपये लागतात आम्हाला. एक नांगरणी करायचं म्हटलं तर शेतकऱ्याला सहा ते सात हजार रुपयाचा खर्च आहे. तुम्ही काय सांगतायत आम्हाला? अहो इथं पाऊस नाही पडल्यानंतर परत एकदा ते दुबार पेरणी करायची, त्या टायमाला आम्हाला जवळजवळ वीस तीस हजार रुपये त्यात परत एकदा टाकावं लागतात. अहो कोणाचं हे न करता आम्ही पाऊस न पावसाच्या जीवावर आम्ही फक्त त्या शेतामध्ये बी घालतो आणि ते नाही उगलं तर आमचे जवळजवळ पन्नास पन्नास हजारांचा लॉस होतो. तरी पण आम्ही कधी कोणाकडे कंप्लेंट करतो का? नाही. आणि तुम्ही सांगतात की तुमच्या सहा हजारमुळे आम्ही चपला घेतो, आम्ही कपडे घेतो. तुम्ही अहो तुमचे कपडे घेण्याची तुमचे ते सहा हजारची गरजसुद्धा नाही या शेतकऱ्याला. प्रत्येक वेळेस तुम्ही जी एखादी गोष्ट केली की तुमचा एखादा आमदार येऊन असंच काहीतरी घाण ओकतो आणि घाण ओकल्यानंतर परत एकदा तीच गोष्ट. अहो जरा सुधरा, आमदार लेवलला माणूस आहेत तुम्ही, आमदार झालेले आहेत, पाच वेळेचे आमदार आहेत तुम्ही. पाच वेळेच्या आमदाराने कोणत्या याच्यामध्ये बोलायला पाहिजे होते? एक कुठे ते गणपतराव देशमुख जे एस टीने प्रवास करायचे आणि जे शेतकऱ्यांच्या आणि गरीब लोकांसाठी जे शेवटपर्यंत झटले, आणि एक तुम्ही. सहा हजार रुपयामध्ये काय होणार तुमच्या? हो जरा तरी समजून घ्या. नाही गोष्ट तुम्ही असे करतात की जणू काय तुम्ही आम्हाला लाख लाख रुपये लगेच अकाउंटला ट्रान्सफर करतायत आणि ते पण तुमच्या खिशातून ट्रान्सफर करतायत. आणि आविर्भाव तुमचा असा की तुमच्या खिशातून पैसे द्यायला लागलात तुम्ही. अहो खिशातून दिले असते तर आम्ही मान्य केलं असतं, ठीक आहे बोलण्याचा तुम्हाला अधिकार आहे. कुठले पैसे देतात तुम्ही? जनतेच्या टॅक्समधून घेणारा पैसा तोच जनतेला परत देतात आणि त्याच्यामध्ये सांगतात की आम्ही देतो. काय देतात तुम्ही? अहो तुम्ही फक्त एक जनतेचे नेवक सेवक आहात, सेवक, तुम्ही मालक नाही आहेत. ज्यावेळेस तुम्हाला मतदानाची गरज असते त्यावेळेस आमच्या घरापाशी लोटांगण घालणारे माणसं तुम्ही, आणि आज ज्यावेळेस निवडून येतात त्यावेळेस डायरेक्टली शेतकऱ्यावर तुम्ही असं बोलतात? तुमची ही अवकात पण नाही आहे शेतकऱ्यावर असे बोलण्याची. जरा तरी लक्ष द्या. तोंडातून प्रत्येक वेळेस नुसते उठसूट स्टेज भेटलं की काही पण घाण सोडायची आणि लोकांनी पण ते ऐकून घ्यायचं. जनतेला पण किती म्हणजे जनतेने पण अशा लोकांना पण निवडून देणं, जनतेने पण ते विचार करायला हवा ना. जनता पण ह्या गोष्टीचा विचार करत नाही आहे. खूप शोकांतिका आहे या महाराष्ट्राची. फुले शाहू आंबेडकर आणि शिवाजी महाराजांसारखा नेत्यांच्या आणि एका राजांच्या हातामधून गेलेला हा महाराष्ट्र, त्यामध्ये असले नेते निर्माण होणं आणि त्यामध्ये त्यांनी असली घाण सोडणं किती शोकांतिका आहे महाराष्ट्राची. आज महाराष्ट्र किती पुढे पाहिजे होतं, पण ह्या असल्या लोकांमुळे आज महाराष्ट्र पाठीमागं आहे. महाराष्ट्रातील शेतकरी पाठीमागं आहे. वीज बिल माफ करतो, वीज बिल माफ करतो, कोणतं वीज बिल माफ केलं तुम्ही? हां, कर्ज माफ करतो, कर्जमाफी करतो, कोणती कर्जमाफी केली तुम्ही? कोणतीही गोष्ट तुम्ही कंप्लीट करत नाही आहेत. प्रत्येक वेळेस नुसते आश्वासन देऊन सोडून देतात आणि एकच ती गोष्ट जी केलेली आहे त्याची नुसते बाराखडी वाचतात आणि तेच उपकार केल्यासारखं आम्हाला करून सांगतात. अहो जरा थोडंसं तरी लाजा. केल्यानंतर त्याच गोष्टी परत परत रिपीटेटिव्हली सांगून ते पण अशा आविर्भावात सांगायचे जणू का तुमच्या खशातला पैसा देताय तुम्ही. कोणता पैसा देतात तुम्ही? टॅक्सचा पैसा देतात आणि त्याच टॅक्सचा पैसा शेतकऱ्यासाठी तुम्ही यूज करतात आणि तो शेतकरी आज सगळ्या जगाचा पोशिंदा बनून सगळ्या जगाला तो अन्न पुरवतोय आणि तुम्ही त्याच्यावर असं हे करतात, आरोप करतात. तुमच्या कपडे, तुमचे चप्पल आम्ही घेऊन देतो म्हणे. तुमच्या त्या सहा हजारची गरज पण नाही हो त्याला. मला तुमच्यासारख्या माणसांना किती जरी बोललं तर त्याच गोष्टी परत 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 रिपीटेटिव्हली तुम्ही त्या करणारच आणि ती घाण परत ओकतच राहणार, कारण तुमच्याकडे मेजॉरिटी आहे ना. तुम्हाला माहिती आहे पाच वर्ष आम्हाला कोणी काहीच आमचं काहीच वाकडं करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही पाच वर्ष काही जरी बोललात आणि परत एकदा जनतेच्या दारात देऊन भीक मागितली आणि मतदान घेतलं, परत निवडून आलात, परत पाच वर्ष कोणी बघण्यासाठी नाही आहेच. अहो जरा आवरा स्वतःच्या जिभेला आणि स्वतः जरा शेतकऱ्यांच्या जे क प्रॉब्लेम आहे त्याच्याकडे लक्ष द्या. बाकी एवढं सांगणं राहील माझं. बघा.